कठोर शिस्त, सडेतोड निर्णय आणि सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी अथक प्रयत्न करणाऱ्या या IAS अधिकाऱ्याची जेव्हा जेव्हा बदलीची बातमी समोर येते तेव्हा प्रशासकीय वर्तुळात खळबळ उडते. ते IAS अधिकारी म्हणजे Tukaram Mundhe. प्रशासनातील काही नेते आणि सत्ताधारी काही नेत्यांना मुंढे यांची प्रशासनात काम करण्याची स्टाईल आवडत नाही असं म्हटलं जातं. मुंढेंच्या शिस्तबद्ध कार्यपद्धतीमुळे प्रशासनातील अधिकारी कर्मचाऱ्यांचं निलंबन झालंय, तर अनेक नेत्यांना मुंढे अडचणीचे ठरतात. असं म्हटलं जातं की Tukaram Mundhe यांची ज्या ज्या ठिकाणी बदली होते त्या विभागातील अनेक अधिकारी, जिल्ह्यातील नेत्यांची धडधड वाढत असते. पण तुम्हाला माहिती आहे का, 20 वर्षांच्या कारकिर्दीत त्यांच्या तब्बल 23 बदल्या झाल्या. होय, मुळात हा अधिकारी सत्ताधाऱ्यांना का झेपत नाहीये याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊ. त्याआधी चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला माहीत असावं म्हणून सांगते, IAS Tukaram Mundhe यांची गेल्या 20 वर्षात 23 वेळा बदली करण्यात आली. खरं तर त्यांच्या बदलीचा हा नुसता आकडा नाहीये, तर त्यांच्या कार्यपद्धतीमुळे प्रशासकीय सेवेतील अविभाज्य भाग बनलाय. Tukaram Mundhe आणि बदली हे जणू आता एक समीकरणच बनलंय. असंघटित कामगार आयुक्त पदावरून त्यांची बदली झाली आहे. त्याचबरोबर दिव्यांग कल्याण विभागाच्या सचिवपदी त्यांची बदली करण्यात आली आहे. त्यांच्या आतापर्यंतच्या कारकिर्दीबद्दल सांगायचं झालं तर IAS Tukaram Mundhe हे 2005 बॅचचे अधिकारी असून गेल्या 20 वर्षांच्या कालावधीत त्यांची ही 23वी बदली ठरली. प्रशासनात काम करताना हा एक वेगळ्या प्रकारे विक्रमच असल्याचं दिसून येत आहे. तुम्हाला सांगते, सोलापुरातून त्यांचा प्रशासकीय प्रवास सुरू झाला. पुढे नागपूर, नाशिक, जालना, सोलापूर आणि मुंबईसह राज्यभर त्यांचा प्रशासकीय प्रवास सुरू आहे. या सर्व ठिकाणी त्यांचा कामातील समान धागा म्हणजे काम करण्याची त्यांची सडेतोड शैली, सर्वसामान्य जनतेला न्याय देणारा अधिकारी अशीच आहे. नाशिक या ठिकाणी आदिवासी विभागाचे आयुक्त असताना त्यांनी घेतलेल्या निर्णयामुळे हजारो नागरिकांना लाभ झाला होता. सोलापुरात कार्यरत असताना त्यांनी आषाढी वारी दरम्यान होत असलेल्या नदी प्रदूषणाच्या पार्श्वभूमीवर 3000 स्वच्छतागृह बांधली होती. तसेच मंदिरातील VIP दर्शन व्यवस्थाही त्यांनी बंद केली होती. एवढाच नाही तर नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त असताना त्यांनी कमिशनर मॉर्निंग वॉक हा उपक्रम राबवला होता. नागरिक सकाळी त्यांना उद्यानात भेटायला येत असत. त्यांच्या समस्या समजून घेऊन त्या जागेवरच सोडवण्याचा मुंढे यांनी प्रयत्न केला होता. कमिशनर मॉर्निंग वॉक मधून ते थेट जनतेशी संवाद साधत होते. तसं बघायला गेलं तर त्यांचा सडेतोड स्वभाव हाच त्यांचा बदलीचं कारण ठरत असतो, कारण ते राजकीय दबावाला कधीही जुमानत नाही. त्यांनी घेतलेले निर्णय लोकप्रतिनिधींना आवडत नाही, पण मुंढेंना त्यांची पर्वा नसते असं म्हटलं जातं.
दिव्यांग कल्याण विभाग तसा दुर्लक्षित विभाग आहे. सध्या त्यांची नियुक्ती ही दिव्यांग कल्याण विभागाचे आयुक्त म्हणून करण्यात आली आहे. प्रशासकीय सेवेत एका अर्थाने हा विभाग अन्य विभागाच्या तुलनेत कमी महत्त्वाचा समजला जातो आणि असं असलं तरी मुंढे हे असे अधिकारी आहेत की ज्या ठिकाणी ते रुजू होतात तो विभाग त्यांच्या कार्यशैलीने महत्त्वपूर्ण ठरतो. त्यामुळे IAS Tukaram मुंढेंच्या नियुक्तीमुळे साध्या सुध्या कामांसाठी मंत्रालयाच्या फेऱ्या मारणाऱ्या दिव्यांग बांधवांची प्रशासनाच्या लाल फितीच्या कारभारातून सुटका होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.